तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये.
काय म्हणताय?
आत्ता 1:15 काहीतरी वाजलं आहे आणि आता आम्ही चाललो आहे पोहायला.
हा ये. बायको बारकूसच कॉल केला नाही पेंटू.
कोण कोण चालले ते हे बघा, हे साईडला बघा.
स्टँड स्टँड कुठे? हा
हे याचं नाव काय, त्याचं नाव काय हे <laughs> आणि ओम, ओम तिकडं पिंटू आहे आणि हा दिनू आहे आणि हा पप्पू.
यमडो. हा
तर मस्त मजा येणार आहे या व्हिडिओमध्ये. तर मस्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आम्ही पोहायला चाललो आहे आणि तिकडं मुळं वगैरे भेटलं तर मुळं वगैरे पण घेऊन येणार आहोत. बघू आपल्याला बघायला भेटतं काय आणि भेटतात का बघू आपल्याला मुळं वगैरे.
माती टाकून चिपकवूया.
तरी मी आलाय.
काय चिपकवता
नाही, कापड पाहिजे होता.
बाकी कापूस असतो तरी पण चालला.
काहीतरी गाडीचा
कापड.
दिने गाडी असं काहीतरी करूया.
मॉडिफिकेशन चालू आहे.
काय दे इकडे दे.
कापड हवा होता जरासा. नाही नाही नाही, फाडायचं काय नाही.
आणि इकडं बघा टमरेल बिमरेल घेतलेला आहे गाडी धुवूसाठी.
कापड बघ, कापड. तो कापड चांगला आहे.
ए गप.
काय कुठल्या ह्या गाडीत लावचा
हा
कापड पाहिजे.
खय तुटली आहे.
ह्या जरा तुटलाय रे. जरा लावूया.
मेला आटका संपवला आणि माकडाने.
असा उकाटता रे कापड असतो ना.
तिकडं आटकाचं झाड आहे,
नाही नाही, ता नाही म्हणत रे, जरासं कापड बघ ना.
चला रे जाया पुढं.
इथं काहीतरी लावतात.
थांब थांब, तो येत आहे ना, जाऊया घेऊन.
अजून एक जण येणार आहे, एक
दिने तुझा कापड फाडूया.
कापड नको.
मेंबर. ते नंतर कळेल तुम्हाला व्हिडिओच्या पुढं.
नाही लावला.
बोला बोला काय बोलता.
काय बोलणार आता, संपला झाला.
मुलट
या काय इकडे काय करून ठेवलंय?
मगापासून लय जोक झाले ते, काय कॅमेरा चालू नव्हता म्हणून.
नट गेला. नट फिट्ट का या?
आता ऋग्वेद येतोय, त्याची वाट बघतोय आम्ही.
काय फिट का?
ए काय झालं
नट फिट कर म्हणतात, नट फिट कर म्हण.
काय काय तरी हल्ला त्याला मस्त. काय फितकूया
तू मेला तिथं.
काय ते भितकूया म्हणता, काय ते भितकूया.
आल्या आल्या.
इकडे बिझी माणसं.
नाही होत रे.
अजून एक कोणतरी हवा होता रे. एक गाडी रिकामीच राय. ही गाडी रिकामी राहणार आहे. कोण येता काय बघ.
कशी काय 2 2 4 6 झालं.
आता श्रेय चौका करा फोन लाव, येता काय बघ.
मग तो एक येताय तो.
तो एक अच्छा.
हे श्रेय चौका करा फोन लाव.
तूच लाव आता. पम्यास लाव आता.
अरे हो रे, पाम्या बोलला होता मला येतो म्हणून.
पम्या नाही ना. पम्यास बघ, फोन लावून बघ.
थांब पाम्या फोन लावतो.
बघ येत बघ.
लवकर जाऊया रे, लवकर जाऊया.
त्या सांग गाडी खाली आहे, ये असं तरी ये, नाही तर येऊ नको.
<laughs> आम्ही बाकी कशासाठी नाही, गाडी खाली म्हणून बोलवतोय
नाही तर माझी गाडी ठेवतो आम्ही.
नको
है ना.
आता तुझी ठेव.
लावडा तुझ्या गाडीवर घे, तू दिनूची गाडी घे.
हा मग मी ठेवतो माझी.
नाही, मी बाई हिरो बनणार आता.
<laughs> हे बघा बघा हिरो.
हो कमेरो आयटम्स बोलताय रे.
मग तुझ्यामध्ये कापूस काय करू म्हणते? कापूस यायचा आपण टाकायचा गॅस नंतर ना काय वाटायचं एकदम कडक सुटतो.
जाऊ दे रे, आपण
ते मला खरोखर इतिहास कोणाच तरी सांगूच हवा आता.
काय तर
दोघं दोघं झालेच ना मग बरोबर.
कोण तुमचं आता कोण आहे?
आमच्याकडे कोण नाही.
एवढीच पोरं आहेत.
चैत्या असता तर लगेच आधीच आला असता पहिला.
हा तर बाबा
इकडे पुढे घे जरा.
काय करता तुम्ही?
नाही, माझ्या माझ्या जाणार ना,
थांबते गाडीचं या बाबा मिरर.
माझ्या जाणार ना. लाव पाहिलं होताय काय बघूया
हे मला बघू.
आता काय चालली ती?
ओम या कार या बघ वाईट वाईट झाला.
लाव पाहिलं. अरे मी येणार
मला आधीच झाली बंद.
नाही तर मेला कडल बिडल माझी चप्पल.
नाही काढणार.
जा या माती राहू द्या. वर आहे का?
काय नाही होत आहे, नाही होत आहे बंद.
बाई कोणाची गाडी आहे? हिला अशी पुचकी पुचकी बंद होणार वाटली का तुला?
थांब थांब दाखवतो कोणाची गाडी. हे मा चप्पल दे रे जरा.
हा.
<laughs> मेला.
थांब ना, माझी चप्पल आहे इकडे घ्या.
ए हाय, तुझी एक हरवलेली होती तिकडं.
हा. गाडी बंद होणार नाही भाई.
जा घेऊन ये, पकड पकड.
गाडी मग कोणाची? ओम्या भाईची.
ओमा भाईची गाडी आहे.
म्हणजे काय?
एक्सपेरिमेंट चालू आहे, नवीन एक्सपेरिमेंट.
भाई आहे. तो पडता माहितीये ना.
तर हे बघा, हे सगळेजण आहेत आणि आता आम्ही
हे कुठं जाणार आहे? जाणार कुठं?
जरा
निघतो तिकडे जायला, नदीच्या तिकडे. तर तुम्हाला तिकडे जाऊन
आपला दोन्हीला
आंब्याजवळ थांबा, आंब्याजवळ ना खाली जाऊया शाळेजवळ.
भेटते मग. हे बघा, चलो चलो.
चला डायरेक्ट तिकडे गेल्यानंतर भेटू.
हा दिनू एकटाच आहे,
माझ्या गाडीत ऑन नाही पहिला सांगतो.
काय आहे
ऑन नाही माझ्या गाडीत.
दिनू एकटाच आहे. <laughs> दिनूच्या गाडीत होणारच नाही. चला चला.
माझ्या गाडीत पुढचा ब्रेक नाही आहे.
मेलानो काय तुमच्याकडे काय आहे काय?
आमच्याकडे कायच नाही.
चला चला चला. ए हा बघा, हा ऋग्वेद आहे. आणि बाकीचे तुम्ही बघितलं तुम्ही मगाशी.
दिनू काय राहिलो?
दिनू राहिला पाठी, दिनू पाठी आहे, बाकी सगळे आलो पुढं. आम्ही कसला ऊन लागतंय.
काढा कसा. अशा प्रकारे आम्ही सर्वजण आलो अर्ध्या वाटेपर्यंत आणि दिनूची गाडी पंक्चर झाली, बंद पडली. तर आम्ही गाड्या इकडे लावलेलो आणि इकडे बघा दिनूची वाट लागली. बिचारा आणताय ढकलत ढकलत.
अरे होय, दाखवू फोन तिथं अक्षता शृंगारे तिचाच नंबर लवड्या.
यांचा काय चाललंय रे इकडं? यास लकट पाटणा लकट.
खाली नाही परत. नको नको, तिकडे लावूया गाडी.
काय झाला का?
अरे ती बंद पडत जाणार आहे.
पेट्रोल संपलं की परत?
दिनू काय या?
अरे सांगते गाडी नाही.
थांब, कोणतरी येत आहे.
म्हटलं केस
नाही, इथंच लावून ठेवते ही आता, काय कामाची नाही आहे ती.
स्टॉपवर घेऊन जायचं. स्टॉपवर ठेवूया, येताना चालू करूया.
या सून लागला बघ आतापासून. कॅब घेऊन यायची ना तू.
मग किती ऊन लागताय बघ, काय सांगू तू.
<laughs> काय सांगू तू.
त्या गाडीवर बस.
अशा प्रकारे
तू बघ, आम्ही दोघं बरोबर आहे.
वाट लागलेली आहे. स्टार्टिंगला पनवती आहे, पनवती आहे ही रे. दोन वेळा बंद पडली.
तुझ्या गाडीला तिच्या आईला.
अरे दोन वेळा बंद पडली, काय मेला.
दिनू, तू ना चांगल्या मनात नाही घेऊन आलो.
कॉक नेमका कुठं ठेवलाय रे?
बरोबर आहे, त्यांना चांगल्या मनात नाही घेऊन आलो. थांब, उलटी करूया दिनू, उलटी करूया गाडी.
रिझर्व कुठे टाकते?
त्या दिवशी
ऑन टाकलाय. ऑन इकडे, तिकडे ऑन आहे.
त्याची मगाशी पण त्याला सांगायला इथे रिझर्वला टाक गाडी.
असं नको, अशी उलटी कर, पलटी कर, पलटी कर.
रिझर्व लावून बघ.
काय सांग.
आणि काय टमरेल बिमरेल आणला ना धुवूसाठी तीस.
मला वाटतं ह्याच्यातनं पेट्रोल जायत ना की काय? एवढंच पाय पाय फुलट आहे.
होय तर
जात आहे रे.
तू सगळ्यात पुढंच राहणार तर मागं राहशील, मागच्या मागं गायब होशील.
वड पाचची तिच्या आईला.
ते बंद घ्यायचं ना गाडी खाली.
रिझर्व लावून बघ. अरे पलटी कर, पलटी.
खाली बंद केल्यानंतर होईल खाली.
आता पलटी करून होईल त्याला.
भाई, पलटी कर, पलटी केली की होता तू भूत रे.
माने उठा घ्यायचा.
हे वड पाचची.
दिनू, अशी पलटी करू ना, नाकाय पण पेट्रोल नाही लागणार.
मला वाटतं पेट्रोल उतरत नसेल रे खाली.
दिनू फुल
अरे ह्या साईडला जाता
होय रे,
स्ट्रेस मध्ये आहे फुल.
ना.
उतरतच नाही बाबा त्या दिवशी पण.
अरे
हे बघा या साईडला दिनूची गाडी ठेवलेली. दिनू बसला इथं मधी आणि चिंटनी मागत. आता चला पुढे. त्यांचा काय काय चाललाय? अरे मी याला शॅम्पू वर ना भांडतात.
मस्करी नको.
सिद्धी
फॅमिली घेऊन उभी आहे.
ए नको नको म्हण.
कॅमेरा झाला म्हणतो. या दिनूच्या मैत्रिणी, दिनू तुझ्या ना मैत्रिणी दिसत असेल.
पावसाच्या गो
म्हशी आहेत तिकडं.
तिकडे फॅमिली आणि तिकडे श्रावणीची फॅमिली.
कोण रे?
शाहू.
पाणी जास्त वाटतं.
आता सगळ्यांनी पोल खुलणार आहे हा, एकामेकाचे मैत्रिणीची नावं सांगतात होती.
अर्धी नदी भरली.
तेव्हा तिकडे भरपूर आहेत, काहीतरीच आहेत मस्त. आणि हे बघा, वाव
या इकडे वरती.
बाबाची कोणती इकडे कोण आहे ती?
माझ्या लय नाव, माझे नावा किती किती
किती धुरळा उसळत.
बैलाने उचलून काढला ना वाटतं हे.
म्हशीनी मेला, लय पाणी आहे मेला पुढं.
पाणी जास्त दिसतंय या मेला.
ती बघ, ती कोणाची आहे तिकडं?
अरे हे वाटत संगीतची वाटत, आयटम वाटत.
ती म्हातारी आहे मेला.
गोलीना
आली ना. आता आला, आता आला व्हिडिओ.
हे एकटी नाही बघ. संगीत ए संकेत
गोलीना खैली इकडं
वहिनी
बघताय. ओ वहिनी बरंच ना,
अरे माझी कोण आयटमच नाही तर घरची पण नाव
गोलीना मग रागाचा कशा ए दामिनी
ओ वहिनी बरंच ना. हा टेम्पो आला नाही तो. अरे आपल्या टेम्पोला भेटला ना वरती.
यमाचा रे ओ शाहू बघताय बाई, पिंटू बघताय.
दामिनी बघताय, दामिनी काय वाटतं पुढे जातो.
पिंटू पुढंच चाललाय, म्हणता नको बाबा मी बोललो तर माझ्या अंगशी येईल अजून काहीतरी.
ए रुबेल काय तर सांग आता.
हा जाऊया वाहवत खाली आहे.
आज कोणी स्टोरी ठेवलंय? आज कोणी स्टोरी ठेवलंय?
लय भरपूर पाणी आहे मेला आणि वाहता पाणी आहे या.
काहीतरी थांबवते, पाणी थांबवलं असं का?
ह्या बघ किती स्पीड बघ किती आहे असती पाणी असती.
काय का इथं दिसता इथनंच इथनंच उतारा, पुन्हा नाही उतार.
पाणी मस्त आहे
भाऊ नका बघ.
तर तूच वाहशी आम्ही ना.
तर बघू शकता मागे कसला लोकेशन आहे ते, कसला व्ह्यू आहे ते मस्त.
ते मुळं भेटती की नाही? मुळं बघू सवरे.
मुळं ए बघ आधी, नाही तर पुढं चल आधी.
पुढे जा, तिकडे जा.
ए
चल चल
जिनू किती बोलावलं पाणी
हाय ना
एवढाच जा, पुढे कुठं आहे? पुढे चान्स नाही, तू इथनाच जाता ना.
भिजणार हा ह्या पुढं ना इथनाच.
मेला इक ना,
इथनाच जायला लागेल.
त्याच्या कपडा काढा इथं नाही, इथं आंघोळ करत जाऊया तिकडे.
इथेच काढूया कपडं.
म्हणजे डायरेक्ट उड्या मारता ना ह्याच्यात ना.
होय.
हा इथनाच प्या मारत तिकडे जाऊया.
पुन्हा बघूया.
घंटा पुढे नाही तुला वाट आहे इथना.
वाट नाही इकडं मेला असल.
नाही रे एवढाच आहे.
नाही या यास यास
काय करायचं?
अरे तिथं पण पाणी असतं.
कॅमेरामॅनला आपल्या इकडे टाकूया.
तू वाटेल वाटेल जा तिथं वरती रशी टाकू इकडं ना.
नाही मी येतो येतो इकडं ना, पण भिजूच नाही पाहिजे.
काय चप्पल वाहून जायचं नाही, कमी वाटतं.
त्या चप्पला घ्यावा मेला हातात, आता उन्हात ना जाऊचा जाताना.
आहे एवढं गुडघ्यावरच असेल.
पाय नको नको, एकटा एकटा नको जाऊ मेला, नको गेलास तर गेलास.
नाही नाही
मोबाईल जरा ती.
ए
टपला घेता.
अरे त्या ग पाठी मागे
ए मग मी पण येतो तुमच्या सोबतच. अय मी पण येतो तुमच्या सोबतच.
चल.
थांबा, ए थांबा थांबा, मी असंच येतो. काय मेलाच नाही गाणे सुचत तर.
अरे मी मेला टारगो ना.
कोण टारगे मेला? मी सगळा टारगा.
ए ओम्या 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 माडीच्या ग पाठी मागे.
ए मला पकड, मला पकड.
अरे माझी पॅन्ट
मरण मेल्या.
अरे
भिजणार आहे ओम्या.
चल मी भिजलो, मी पण भिजलो, मी तर अर्धा भिजलो पूर्ण.
मेला मी टारगो ना, भिजलो. भिजला ना जरासा.
पॅन्ट भिजली रे.
ए आयता बघ आयता येत आहे. थांब जरा मेला, मी भिजलो पूर्ण. हा काय
माहिती बघ
मासा, चल उठ. ए बघ बुचकाळत आहे पाण्यात.
ए ह्याचं
ते माझ्या
टपला
ए दिनूच्या आयटमचं नाव काय?
पाहुण्या
मस्त. मेला ना आतापासूनच गाणी पाठ करून ठेवतात की लग्नाची.
सिद्धी सिद्धी
काय आहे?
अबे काटं लागते नाही.
हा याची नाहीच ना, ह्या काटेरच आहे.
वांगी ती काय रे,
आईला काढूच गेला तरी हात लागता.
ते नको
वांगी ती
वांगी, काटेर आहे वांगी.
नदीत ना वांगी.
फुल बघ भारी वाटत रे फुला.
कसला फुल, वाव मस्त आहे ना.
पाऊस जरा भारी वाटत.
पूर्ण भिजलो, पूर्ण भिजलो मेला मी. यांचं काय नाही, हायटेड सगळी ना. मस्त.
ओम्या पाहुणा आला म्हणतो, ओम्या पाहुणा आला. ओम्या ओळखला ना त्यांना.
तर अशा प्रकारे ऊन लागतंय लय रे बाबा. हे बघा झाले आता. चला पिंटू गेला पण पुढं, तो का तिकडं आहे डॉट. ए ए चला पटापट उड्या मारा रे लवकर. ए मारा मेला, चालू केलो कॅमेरा. ए
पाहिलंच रे दोघं.
<laughs> पिंटू पोचलो पण पहिल्यांदा.
आज काय लागली पाहिजे खरोखर.
चला अरे फोटो काय फोटो, मी काढतोय व्हिडिओ.
यमा फोटो काढ ना एक. फोटो काढ.
मी तर राहणार.
यमा.
याला चष्मा घेऊन गेलो खाली.
राजा पाठीमाग.
अरे चला मेला दिनू. अरे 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 गायला कसलं बघ खाली गेला तर. ए याला भारी मारला ना, याला भारी मारला.
ए यमा तिकडे नको जाऊ.
मीच राहिलो मेल्यानु. वाव यांची लय मजा चालली आहे.
ये मी मुतलोय पाण्यात.
शी मेला गाण्याड
आपला फोटो काढ सर्वांचा.
शी.
फोटो काढ.
फोटो काढूया सर्वांचा आधी.
वा, कसली मजा चालली. एवढं कसलं ऊन लागतंय बघा, आणि याच्यात थंडगार पाण्यात
फोटो काढूया रे.
फोटो काढ आमचा एक थंबनेलला.
आले ओम राणा वाटी.
जेव्हा फोटो काढतो.
जरा खाली राहूया रे असं.
खाली नको, खाली नको रे, एवढा इकडं एवढा हापत काढ बरा.
एवढा एवढा एवढाच पाहिजे.
हा, वरती हातबीत करा, थांबा थांबा जरा. हा, वरती हातबीत करा जरा.
कसं काय ते असंच राहू दे.
ए मेला.
थांब राहू दे.
हा, आम्ही फोटो नाही काढला, व्हिडिओ बनवलो. चला. हा.
फोटो काढून
मेलं. हे बघा, इथे छोटे छोटे मासे पण आहेत, दिसत असतील तुम्हाला. मासे पण आहेत इथे छोटे छोटे. आता खदूळ झाला.
ताई तर ताई तिथनं वरनं. हा तिथं नाही.
हा, या थंबनेल आहे आता आमचा.
मी बरोबर दिले.
आपण काय करूया
दे थांब थांब, माझं गॉगल दे.
चला बस झाला.
परत परत एकदा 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 एकदा.
अजून
आता ये.
लय झाला, लय झाला, लय झाला. पाणी बघा केवढं झालंय ते, मला एवढं एवढं झालंय. एवढ्या पाण्यात आलोय, पाणी पूर्ण वाहतंय, वाहतं पाणी. लय मजा येते, लय मजा येते, लय मस्त ना. मुळं भेटणारच की नाही?
मुलं नाही आहेत.
ए बघूया काय रे मुलं.
शाहू शी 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 चिकन लागला.
या कॅमेरा जर खाली पडला तर माझी वाट लागल, मेला दिसणार पण नाही. एवढा पाणी आहे पूर्ण, आणि आपण खदूळ पाणी आहे, वरती येणारच नाही कॅमेरा. <laughs> कसलं भारी वाटतंय, मस्त शांत गार थंडगार सगळं वाहतं पाणी आहे यार. ए मला तिकडे जाऊ नका, पाणी वाढलंय वाटतं, पाणी वाढलंय ना.
वाढताय रे.
नको बाबा, जाऊच व्हायचा.
ते काचा आहे इथं.
ए मी पाय असं लावते, असं लावत नाही आहे, असं जायचं तो खाली.
नाही लागली जरा.
ए नको मला, चला पाठी. एकतर माझी साईड कमी आहे, सगळे उंच आहेत, हायटेड आहेत सगळे.
भेटला काय?
काय बोंबाल सगळं
भेटला काय मुला? ए मुला भेटला, मुला भेटला.
भेटला त्यासनी झाला काय मेलेच नाही, कळत नाही.
ए ओम्याच्या खांद्यावर मी चढतो.
चढ
नको माझा खांदा आधीच मेलो आहे. काय रे, माझ्या खांद्यावर चढतोय.
हा चढ चढ.
बघा. आ हा हा.
अरे बायो गेला, बायो गेला.
ए चला पुन्हा पुन्हा एक.
शंभर.
एक बाई
थांबा थांब, आपल्याला पोच द्यायचे वर चढून. थांब.
चाललो चाललो या मेला पडतात.
अरे रांडे रांडे काय.
काय झालं? नीट राहत
थांब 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 थांबा.
नीट थांब थांब थांब.
संकेत दे. हा
पाय किती पकड.
शबास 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 शबास
हे दोघं पकडा, एका भागात पकडा, धर जा वरती दोघं जा.
चल वा वा वा.
जा वर जा.
शबास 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 शबास.
थांबा इथं वर.
मेला दे, ह्यो काय करतो? सोड सोड.
<laughs> मेला तुम्ही.
ए मग बरोबर आहे.
हात देव.
चढ.
थांब, हात देतो, थांब संख्या.
थांब थांब. अरे माझी अंगठी गेली.
पडणार रे तुम्ही.
ओम्या इथं खाली अंगठी गेली बघा.
नाही नाही, माझं माझ दिसतंय का या?
ए अंगठी सांभाळा, ती कोणीतरी दिलेली आहे ती.
एक इकडे दे, एक इकडे दे.
उभा का?
हा.
ए
मेलो या.
अरे डोक्याला पोच येत, पोच येत होता ना, काय झाला काय?
भेटतो दे या पण तर सुया गेला.
अंगठी गेली, गॉगल पण गेला.
गॉगल गॉगल
आईचा गो.
थांब थांब.
गॉगल पण घालवला.
गॉगल गेला आता.
बे, तिथं असेल, तिथं असेल खाली. पायान शोध, पायान.
आईचा गो.
पायान ये शोधा
यमाच्या इथं, यमाच्या इथं असं, यमाच्या इथं.
ए पाय बी देऊ नका रे.
शोधा मेरा. पायान भेटला तर वर
ए पायाने शोधा, पायाने शोधा पप्पू.
पायान आता घंटा भेटताय पायान.
भेटत.
नाही भेटणार वाटत रे बाबा.
ए वाल भेटला, भेट तुम्ही पोचडे जावा.
ये थांबा, त्यात भेटला.
ए
भेटला.
नाही नाही, त्यात भेटला.
अंगठी पडली ना,
ए कोणाचा?
ए हेमा, तिकडे नको जावे, तिकडे खोल आहे.
अंगठी गेली तिथं खाली.
ए कोणाचा याचा काय तुझा नशीब.
लीना तो
लीनाचा.
अंगठी इथं गेली ना खाली.
अंगठी नाही.
अय ओम बदक कुठं गेला? पाण्यात गेला. या बघा, या बघा, या बघा. अरे यो बघा काय तो
यमाच्या इथं काय देऊ नाही असतील बघ.
काय शॅम्पू मला नाही, गाडी धूस आणला नाही, गाडीवर ठेवला नाही.
ए पुन्हा अंगात रंगूया आणि फोटो काढूया.
ए चलो चलो चलो.
लागला काय त्याच्या पाणी.
ए चला, कोण जात पुढं?
जिंकलो.
मेला जिंकलो का जिंकलो, अजून अर्ध्या वाटच गेलं. हेमा आलो नंतर, पहिला पप्पू, दुसरं हेमा, तिसरं दिनू, <laughs> या ऋग्वेद, चौथं नंतरला ओम, नंतरला पिंटू.
आणि उघड काय मध्ये आला तू माझ्या
पिंटू नाही खेळला नाही
ए
अंगावर.
तुम्हाला हरवला नसता.
ए ते बॉल बॉल लागला.
ए ऋग्वेद माझ्या मध्ये आलेलो खेळूया बॉल बसला टॉन.
बुलबुली झाला अंग.
डोळ्या साबणाला पाणी जातं, धोमतं डोळं
<laughs>
लागला ना.
मस्त रे.
बस झाला रे.
बघ लागला ना.
मस्त जरा मजा वाटली.
ए तिघ तीन तिकडं तीन इकडे येवा. मी ओम्या आणि ह्यो कोण यो कोण उलटो हेमा.
ऋग्वेद, हेमा,
हे मेला लागता येतात तो
पिंटू दमलो, जाऊन बसलोय.
पाणी लागला नाही.
त्यांच्या
हा
आणि इकडे मस्त खेळतायत पाण्यात.
वर सरळ टाकले.
हे बघा,
गौतमी पाटीलला किती करल.
हा मेला मेला खायला आणलो रे आज.
तो काय बॉल नाही आहे, नारळ आहे. या नारळाचं वगैरे कुठं नारळ, नारळ हा या नारळाचं ते पडलं असेल तर खराब झालेलं नारळ आहे, त्याच्याने खेळतात.
अरे माझ्या बायन टाकियान बघ. ओ बायन टाकियान बघ.
<laughs>
अरे अरे लावडा तोंडावर बसायला बोल रे.
मार मेला. ए मेलान काय
यंदा सांगता नवीन नवीन स्टेप.
<laughs>
धाव टाका ए धाव
ए तुमचं ऑर्डर असेल तर पाठवा ओम्याच्या नंबरवर.
स्टेप बघा, स्टेप त्याच्यात.
गौतमी पाटीलला पिकी कर लोम्या.
वय वय मेला. हे बघा हे बघा हे बघा. खरोखर गौतमीस तू बात करशील.
ए गौतमी पाटील, वा ओम पाटील,
कॅमेरा बंद आहे हा?
गौतमी पाटील नाही राधा पाटील.
मेला खरोखर बसला कोणी तिकडे डोक्यात. ए व्हेरी गुड.
अशी गाडा पण भीती पाहिजे कॅश रे.
मागे
टाक टाक
मस्त ते तरंगत नाही ना. लागल मेला त्याच्या. मला तर डोक्यासारखंच वाटतंय लांब ना. होय मेला नू. ए वादी सुटला मेला त्याच्या हातात ना.
लागला.
डोक्यात पडला काय मग काय लागला.
ए तिकडे काटत मला खाली पाणी आहे तिथं.
टाक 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 जुलू टाक. पाणी येत आहे रे. चुकडी म्हणून बघायची
पाणी येत आहे.
<laughs> या ह्याच्यात याचंच पाणी गेलेलं आहे आता. एवढं जाऊन तर फुगता वाटतं, जाड होता मग तर लागतं त्यामुळं.
एक कॅच ऋग्वेद.
कोण <laughs> कोण आलं आता वरती रस्त्यावर आलोय आपण.
Hello hello
हे बघा दोघे जण.
hello hello
चायचा
hello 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 hello
बस
hello.
किती किती म्हणून मला मजा घेशील रे.
माझी गाडी काय?
दिनू तुझी गाडी घे रे.
चल पाहुण्या.
माझी गाडी घेऊन आता
ए थांबलात का? कोण देत आहे पार्टी?
जेव्हा देताय ना थम्सअप देताय ना?
एकच थम्सअप घेऊ का दादा वाले घेऊ?
150 वाला काय
एकच थम्सअप का दादा वाले?
5 जण आहेत, दादावाला घेतला तरी होईल.
बघ
म्हणजे म्हणू नको यांना जास्त बिलन म्हणून.
<laughs> मेला 10 रुपयासाठी पण.
होय काय तर व्यवस्थित घेऊन.
हे बघा वागवा फडकताय.
हा जरा बरा वाटतं रे गोगला गार.
<laughs> गॉगल लावल्यावर सावलीत आलं म्हणून बरा वाटतंय मन. मस्त जरा खरोखर बरा वाटतंय.
तिकडं बघ, तिकडं बघ, तिकडं बघ.
काय मला कुस्ती चालली आहे, मरतच आहे तुम्ही उन्हात ना.
का तिकडे जंगा झाला
तू मागाशी काय म्हटलं माहिती आहे? खानदानी कलर मला दिसायला काळा.
याला याच्या खानदानात सगळं गोर एकटाच काळो आहे.
तो म्हणता खानदान.
असू दे काळा काळा कालो बायको गोरी पठवेल.
दिलवाला आहे बोल.
आणि आम्हीच आहोत फक्त 5 जण, 5 जण आहोत ना? हा 5 जण आहोत. आणि ते दोघे जण गेले तिकडे राजापूरला गेले तिकडे, तर ते नसणारच आता. मस्तपैकी थंडा गार गार.
अपघात समयी मदत करा. काय करूया आपण
काय आहे? अरे
दिनू बाबा?
ए पॅप्स, हा मला वाटलं पॅप्स आणला ना 1-1 रुपयाचा.
काय आणला नाही म्हणून पॅप्सी आणला नाही.
अरे याचा
पापसो आणणार पापसो.
मला माझा आणायचा ना गोडवाला.
तुला देतो ना माझ्या, बस काय बाई.
ऐकला एवढा क्वालिटी नकोय भाऊ. काय आणलं या मी
थंडच आहे का आधी? मस्त आहे.
काळ्यात काळा लावलाय पण चांगलं दिसतो.
मस्त.
नको आपलं वाढ गाव
योगा ना बरे होय, योगाच आहे.
94 गेले 90.
या, मस्त थंडगार पिऊया. तर आपण हा व्लॉग इथं संपूया. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. चला, बाय बाय. मिलन करा bye bye.
Like, share,
Bye
Bye bye.
subscribe.
bye.
काय?
Bye.
बोल बोल.
Like, share, subscribe करा आवडला तर.
काय करा?
याईक शेक सकरा प्राईज सकरा प्राईज.
सबस्क्राईब. दिनू लागी, दिनू लागी.
दिनू बोल, दिनू बोल, सक्रिय पाय गया, दिनू सक्रिय पाय गया.
नाही जावा तुम्ही, मी जातो.
बोल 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 दिनू, बोल.
दिनू एकदा, दिनू.
दिनू, एकदा एकदा एकटा एक एक एक.
दिनू एकदा बोल, दिनू एकदा बोल, दिनू बोल.
नाही नाही.